shamal आणि मनोज यांचे एक छान संस्कारी कुटुंब असतं. आई वडील खूप माणुसकीचे असतात. मनोजला त्यांनी खूप छान संस्कार दिलेले असतात. पण मनोजपेक्षा खूपच गुणवान shamal असते. यांची परिस्थिती खूपच हलाखीची असते. shamal कुटुंबाला खूप हातभार लावी. मनोजच्या प्रत्येक सुख आणि दुःखात ती साथ देई. ती रानात काम करी. मनोजचे आई वडील देखील शेतात काम करत. मनोज एका किराणा मालाच्या दुकानात काम करत असत. शामलला दोन जुळे मुलेच होतात. घरच्यांना खूप खूप आनंद होतो. सगळीकडे आनंदाचे पेढे वाटले जातात. सगळे खूपच खुश असतात. मनोजची आई आपली सून शामलची खूप खूप काळजी घेते. काही दिवसानंतर shamal पुन्हा शेतात काम करायला लागली. असे त्यांचे आनंदात दिवस जातात. शामलच्या घरी कोणी आले तरी चहा पिल्याशिवाय जात नसे. ती पाहुण्यांना तर जेवल्याशिवाय पाठवतच नसे. सगळे पाहुणे तिचे तोंड भरून कौतुक करायचे. ती आजारी जरी पडली तरी तिचे आजारपण कोणाला न दाखवता ती घरातील सर्व कामं करायची. नित्यनेमाने पहाटे उठून आंघोळ करून प्रथम देवाची पूजा करायची. नंतर चहा करून सासू सासरे, नवरा, मुले यांना ती देई आणि नंतरच स्वतःला शेवटी घेई. काही वर्षाने तिला एक मुलगी झाली. खूप सुंदर मुलगी होती ती. तिचे नाव रिया ठेवले. अगदी ती शामलसारखीच सुंदर होती. कालांतराने दोन्ही मुले मोठे होतात. एक डॉक्टर होतो आणि दुसरा इंजिनियर होतो. दोन्ही मुले स्वतःच्या पायावर उभे राहतात. आई वडिलांना खूप खूप आनंद होतो. ओळखीच्या व्यक्तींना shamal म्हणत असे, माझी मुले खूप हुशार आहेत. एक डॉक्टर आहे तर एक इंजिनियर आहे. दुसरी माणसे म्हणतात, अहो हे तर तुमच्या कष्टाचे फळ आहे. तुमचं खूप चांगलं होईल. आता दोन्ही मुलांचे लग्न करा म्हणजे तुम्हाला सुख मिळेल. तुम्ही आतापर्यंत खूप खूप कष्ट केले आहेत. शामलच्या मनात याच गोष्टीचा विचार घोळत राहिला. आता मुलांचं लग्न करायचं हे शामलने ठरवले. आपल्या सासू सासरे आणि नवऱ्याला सांगते की मुलांच्या पण लग्न करू. छान मुली पाहू. शिकलेल्या नसतील तरी चालेल, पण संस्कारी पाहिजेत. मनोज म्हणतो, हो अगदी तुझं बरोबर आहे. मुलांनाही तसं सांगतात. दोन छान मुली पाहतात. 10वी 12वी असं त्यांचं शिक्षण झालेलं असतं. त्यांच्याबरोबर त्यांची लग्न होतात. लग्न झाल्यानंतर डॉक्टर मुलगा राज बायकोला घेऊन पुण्याला जातो आणि दुसरा मुलगा रोहन इंजिनियर आईवडिलांना सांभाळतो. एका सुनेचे नाव असतं कोमल आणि दुसऱ्या सुनेचे नाव असतं गीता. कोमल ही राजची बायको असते तर गीता ही रोहनची बायको असते. कोमल काही दिवस सगळ्यांशी छान वागते. मग शामलची मुलगी रियाचं लग्न साजन या मुलाशी होतं. ती सासरी अगदी आनंदाने राहत असत. रिया सासरी गेल्यानंतर शामलला खूप कामं लागत. डॉक्टर राज हा पैसे पण आईवडिलांना देत नसत. इंजिनियर मुलगा रोहन पण घरखर्च भागवत नसत. तो त्याच्या बायकोवरच पैसे खर्च करत. shamal आणि मनोज या परिस्थितीमुळे खूपच दुःखात जगतात. शरीराला विश्रांतीची गरज आहे पण करणार काय? गप्प बसून ते आपलं नेहमीप्रमाणे काम करत. मनोजचे आई वडील खूपच थकलेले होते. एक दिवस मनोजच्या वडिलांना गाडीने उडवले तेव्हा त्यांचे दोन्ही पाय गेले. shamal आणि मनोजची आई मनोज खूप खूप रडले. इतरांकडे पैशाची मदत मागू लागले पण कोणीही मदत केली नाही. राज आणि रोहन पण गप्पच होते. फक्त ते पाहत होते पण मदत काहीच करत नव्हते. shamal सासऱ्यांची खूप सेवा करायची. सासऱ्यांच्या डोळ्यातून अश्रू यायचे. असे काही दिवस गेले आणि झोपेतच शामलचे सासरे वारले. सगळीकडे रडारड चालू होती पण कोमल आणि गीताच्या डोळ्यात पाण्याचा एक थेंब पण नव्हता. उलट्या म्हणत की बरं झालं म्हातारं मेलं, लय वैताग होता त्यांचा. शामलला मात्र रडून रडून चक्कर आली. तिला लगेच हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. shamal पण आता खूपच थकली होती पण तिला रोज उठून स्वयंपाक करावा लागत. सूनही रोज 10 वाजता सकाळची उठत असत तेव्हा shamal सर्व आवरून शेतात कामावर जात व शेतात बायकांना पुढे खूप खूप रडत. काम करता करता एक दिवस तिला अचानक अटॅक आला व ती झोपूनच राहिली. तिला उठवता पण येत नव्हतं. ती डोळ्यातून फक्त अश्रू गाळी. तिच्या सुना पण तिच्याकडे लक्ष देत नसत. शेवटी मुलीला ते पाहावं लागलं. रिया मात्र आईची खूप सेवा करत. रियाला कोमल आणि गीता स्वयंपाक करताना म्हणत, तुमच्या आईला हे नका चारू, ते नका चारू, पण मुलीची माया, आपली आई एक दिवस नक्कीच बरी होईल. त्यामुळे रिया कोमल गीताचे बोलणे खाऊन पण आईच्या आवडीचं बनवून मिक्सरमध्ये बारीक करून चारत.
आणि
रिया आईसाठी एकांतात खूप खूप रडायची आणि शामलला बोलता येत नव्हतं पण डोळ्यातून अश्रू मात्र सतत ओघळत राहायचं. शामलने स्वप्न जे पाहिले होते की मुले मोठे होऊन मला खूप प्रेम देऊन सांभाळतील ते मातीमोल झाले. तिला मरेपर्यंत कष्ट करावे लागले. मनोज हा शामलजवळ बसून शामलला बोलला, मला माफ कर ना गं, तू माझ्या घरात आल्यापासून तुला कधीच सुख मिळाले नाही. असं बोलता बोलता शामलच्या डोळ्यातून अश्रू ओघळले आणि तिने डोळे झाकले. तिचा मृत्यू झाला. मग मोठ्या मोठ्याने सगळे हंबरडा फोडून रडू लागले, shamal shamal. शेवटी तिचे स्वप्न हे अपुरेच राहिले. म्हणूनच मुलांनी सुनांनी आपल्या घरातील वृद्धांची काळजी घ्यावी.
त्यांचा
त्यांचा जीव जाणावा, त्यांचे स्वप्न पूर्ण करावे, त्यांना मान सन्मान द्यावा, मगच घराला घरपण येते. तुम्ही कितीही पद प्राप्त केले तरी काही उपयोग नाही. देव म्हणून मिळालेल्या आईवडिलांना, सासू सासऱ्यांना तुम्ही छान जपा. कोणाचेही आईवडील, सासू सासरे आपल्या आयुष्याला पुरत नाहीत, त्यामुळे त्यांची काळजी घ्या.
व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.